राजकारणामध्ये कोण एकत्र येतंय, कोण विभक्त होतंय याला काहीच महत्व नाही. राजकारणामध्ये एकत्र आल्यामुळे जो चमत्कार घडणार आहे, घडला पाहिजे, याला फार महत्व आहे. दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हणून जर पोट सूळ उठत असेल तर तुम्ही अशी सुद्धा माणसं आहात की दुसऱ्याची घरं फोडणं, दुसऱ्याचे कार्यकर्ते फोडणं, आमदार खासदार फोडणं आणि पळवणं हे जर तुमच्या रक्तामध्येच असेल तर मग दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हणल्यावर सकारात्मक पद्धतीनं पाहिलं पाहिजे. जर कुणी एकत्र येऊन चांगलं करत असेल तर इतरांना पोटात दुखण्याची गरज काय? गरज ही आहे की दुसऱ्याचं सगळं संसार, कुटुंब आणि राजकीय परिवार उद्ध्वस्त करून तुम्ही ज्यावेळेस तुमचं घर एकत्र करण्याचा प्रयत्न करणार करता किंवा बांधण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस तुमची नियत किती घाणेरडी असते किंवा घातक असते हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलंय. या महाराष्ट्रामध्ये जे जे एकत्र येतील ते या महाराष्ट्राला पुढे घेऊन जातील, पण जे जे तोडाफोडीचं राजकारण करतील ते कधीच समाधानी नसतील, हे लक्षात ठेवा. म्हणून सगळ्यांना शुभेच्छा, भावांना सुद्धा आणि भावाच्या राजकारणाला सुद्धा. पण महाराष्ट्राचा विचार जे करतील, मराठी माणसाचा विचार करतील, संयुक्त महाराष्ट्र जे वाचवतील तेच खरे महाराष्ट्राचे. बाकी सगळे चिल्लर समजतो आम्ही.